जाऊ. आज आपण पिंपरीमाळी या शेत शिवारामध्ये आलेलो आहोत आणि गेले 1 ते 1.5 महिना झाले आमच्या मेहकर तालुक्यामध्ये चोरट्यांनी अक्षरशः हौदोस घातलेला आहे आणि त्यांच्या टार्गेटवर फक्त आणि फक्त शेतकरी आहे. शेतकऱ्यांचा शेतीपूरक अवजारे असतील, म्हणजे पाणी द्यायच्या, ते पिकाला पाणी द्यायच्या स्प्रिंकलरच्या तोट्या, त्यानंतर जे सोलर पंप आहेत, त्याबरोबर काही मोटरचे स्टार्टर आणि आता कालच पिंपरीमाळी येथील दोन शेतकरी, कोण कोण तुमचे? श्रीकृष्ण फुटाणकर यांच्या तुमचे किती, दोन म्हशी, दोन म्हशी. एक म्हैस त्यांनी आताच नवीन विकत घेतलेली होती की केवढ्याची घेतली होती?
60,000.
60,000. आणि एक घरची म्हैस.
एक घरची होती.
अशा दोन म्हशी आणि अजून त्यालाच लागून असलेला दुसरा कोठा कोणाचा आहे तो? संतोष इंगळे. या तुम्ही इकडं. तुमचे किती म्हशी गेलेल्या आहेत? तीन. साधारणतः त्याची किंमत काय असेल?
2 लाख रुपये.
2 लाख रुपये. हे तुम्ही किती दिवसापासून त्या सांभाळलेल्या होत्या?
5-6 वर्ष झाली.
बऱ्याच दिवसांच्या. अशा प्रकारे आज म्हणजे जे पशुधन आहे शेतकऱ्याचं, जे कुठेतरी आर्थिक संसाधन असतं किंवा त्याच माध्यमातून जेव्हा केव्हा काय जे शेतकऱ्याचं दैनंदिनी चालते, दुभते जनावर होते, यांची म्हैस दुधाची होती, बरोबर आहे?
यांच्या पण दुधाच्या.
आणि तुमच्या दुधाच्या होत्या, म्हणजे यांचं रोजचा त्यावर दैनंदिनी चालायची आणि त्याचबरोबर अडचणीच्या काळामध्ये ते पशुधन कुठेतरी विकून त्यातून काही अर्थार्जन करून परिवारातील काही गरज भागवायची, अशा प्रकारे शेतकऱ्याची एक प्रकारचं नियोजन असतं. परंतु आज ते नियोजन पूर्णपणे कोलमडून पडलेलं आहे. आज या पिंपरीमाळी शिवारामध्ये अशा प्रकारचं जे नुकसान झालं, यानंतर अशा प्रकारचं नुकसान कोणत्याही शिवारामध्ये होऊ नये, कुठल्याही शेतकऱ्यावर अशी आर्थिक तणावाची परिस्थिती निर्माण होऊ नये, हीच आमची पोलीस यंत्रणेला सुद्धा त्या ठिकाणी विनंती आहे. आता मेहकर पोलीस स्टेशनचे जे बीट जमदार आहेत या भागाचे मांटे साहेब, हे या ठिकाणी पंचनामा करण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांना सर्व पोलीस यंत्रणेला, त्याचबरोबर जे ठाणेदार आहेत आलेवार साहेब यांना सुद्धा विनंती आहे की आपण पोलीस या नात्याने जे चोरटे आहेत, जे चोरटे गेले 1 ते 1.5 महिना झाले मेहकर तालुक्यामध्ये हौदोस घालतायत, त्यांच्यावर एक प्रकारे पोलीस यंत्रणेचा कुठलाही दाब उरला नाही किंवा कुठल्याही प्रकारचा त्यांच्यावर धाक उरला नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. ही परिस्थिती बदलणे कुठेतरी गरजेचं आहे आणि पोलीस यंत्रणेकडून आमच्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी न्यायाची अपेक्षा आहे. कारण आज आश्रयासाठी आम्ही जर कुठे जाऊ शकतो तर केवळ आणि केवळ पोलीस यंत्रणेकडे त्या ठिकाणी आम्ही आशेने बघतोय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारचे ज्या घटना आहेत त्या घडू नये आणि झालेली जी घटना आहे याचा त्वरित आणि गांभीर्यपूर्वक पोलीस यंत्रणेला सुद्धा त्या ठिकाणी विनंती करतोय. आणि जर यदा कदाचित तुमच्या शोधानंतर जर यांच्या जनावरांचा कुठल्याही प्रकारचा शोध लागला नाही किंवा काही हे झालं नाही, तर या शेतकऱ्यांना कुठेतरी महसूल विभागामार्फत तहसीलदारांना सुद्धा आम्ही लवकरच भेट घेणार आहे तहसीलदार साहेबांची, आणि महसूल विभागामार्फत यांचा काही जर त्या ठिकाणी आर्थिक हानी जी भरून काढता आली, कुठल्याही प्रकारात बसवून, मग ती NDRF मध्ये असेल किंवा नैसर्गिक आपत्ती कुठल्याही तरी याच्यामध्ये बसवून जर यांची आर्थिक हानी भरून काढता आली त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. परंतु त्यापूर्वी आमची पोलीस यंत्रणेला त्या ठिकाणी विनंती आहे की आपण सध्या जर काल रात्री किती वाजताच्या दरम्यान ही घटना घडली जवळपास, म्हणजे एक अंदाजे?
रात्री माहित नाही, सकाळी माहित झालं सर.
सकाळी माहिती झालं. आणि मग आता सकाळी जर माहिती झालं तर सकाळ रात्रीच्या वेळेपासून आतापर्यंत ते याच भागामध्ये कुठेतरी असतील किंवा आपल्या तालुक्यात किंवा आसपासच्या तालुक्यात असतील. त्यामुळे पोलीस यंत्रणेला आमची अजूनही पोलीस यंत्रणेकडून आशा आहे, अपेक्षा आहे की आपण त्या चोरट्यांचा शोध घ्यावा आणि यांची जनावरं यांना सुखरूप त्या ठिकाणी परत कशी होतील या दृष्टीने आपण प्रयत्न करावा. बघूया कशा प्रकारे न्याय दाखवावी तपासामध्ये.
100%.
तुमच्याकडून आम्हाला खूप मोठ्या अपेक्षा आहेत.
100% होणार. आरोपीचा शोध लावू, मुद्देमालाचा शोध लावू आम्ही, काय अडचण नाही.
आणि हे जे चोरटे आहेत, ते जे बुरटे चोरटे आहेत, त्यांनी जे शेतीपूरक साहित्य, त्या तोट्या असतील, काय जे इतर मोटर पंप असतील, स्टार्टर असतील, त्यांच्यावर सुद्धा काहीतरी त्यांच्यावर आळा बसणं आणि त्यांच्यावर धाक बसणं गरजेचं आहे.
पोलीस विभागात सर्व प्रकारच्या आरोपितांवर लक्ष ठेवून कारवाई करण्यात येईल. अशा घटना परत घडणार नाही याची पोलीस विभाग दक्षता घेईल.
याच्यावर लवकरात लवकर तुम्ही आळा घाला, नाहीतर मग आम्हाला पोलीस यंत्रणेच्या विरोधातच काहीतरी आंदोलन करावं लागेल खऱ्या अर्थानं. कारण आमचे शेतकरी दर म्हणजे एक दोन दिवस झाले की शिवार बदलून ते चोऱ्या करायला लागले तर, आणि चोऱ्या बिन कमी नाही ना, 500-700 तोट्या चोरून घेऊन चाललेत ते. माझ्या शेतकऱ्याचं ते एवढं मोठं ऐवज आहे ना, म्हणजे पिकाला पाणी द्यायच्या काळामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी होत आहेत, याला कुठेतरी आळा बसणं गरजेचं आहे.
बिलकुल, काय हरकत नाही.
नक्की तुम्ही तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे लवकरात लवकर याच्या गांभीर्यपूर्वक शोध घ्यावा.
धन्यवाद. 100%, 100%. बिलकुल, बिलकुल.
ठीक आहे.